Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भक्तीचा महापूर, पंढरीसाठी मुख्यमंत्र्यांनी केल्या 3 मोठ्या घोषणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल.
पावलो पंढरी वैकुंठ भवन, धन्य आज दिन सोनियाचा, या भावना मनात ठेवून पंढरीत रेकॉर्ड ब्रेक गर्दी करत आषाढी एकादशीच्या निमित्ताने सुमारे 12 ते 13 लाख भाविकांनी हजेरी लावली. पंढरीत जिकडे नजर जाईल तिकडे हरिनामाचा गजर आणि वारकरीच वारकरी दिसत आहेत. आज पंढरीत 3 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचे संवर्धन करण्यासाठी 73 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर दर्शन मंडप आणि टोकन पद्धत सुरू करण्यासाठी 103 कोटींचा आराखडा मंजूर केल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. तसेच पंढरपुरात नवीन सुसज्ज असे 1000 बेडचे हॉस्पिटल उभारणार असल्याची घोषणा देखील शिंदे यांनी यावेळी केली. नाशिकमधील सटाणा येथील शेतकरी बाळू अहिरे आणि आशा अहिरे यांना मुख्यमंत्र्यांसमवेत विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करण्याचा मिळाला मान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दोघांना देण्यात आला वर्षभरासाठी मोफत ST प्रवासाचा पास. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील देहुकर दिंडीस प्रथम क्रमांकाचा 1 लाखाचा, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील निकम दिंडीस 75,000 रुपयांचा द्वितीय क्रमांकाचा, तर आजरेकर दिंडीस 50,000 रुपयांचा तृतीय क्रमांकाचा निर्मल दिंडी पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने देण्यात आले पुरस्कार. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आपला छळ केल्याची पोलिसात दिली तक्रार. पंढरीत तब्बल 11 हेक्टर जागेवर उभारले सुसज्ज असे चंद्रभागा यात्रा बस स्थानक, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले लोकार्पण.
Solapur स्मार्ट सिटीच्या माध्यमातून निकृष्ट कामे झाल्याप्रकरणी आजवर एकही कारवाई नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने महापालिका विरोधात करण्यात आला एल्गार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur आणि बार्शी बाजार समितीवर अखेर नेमण्यात आले प्रशासक, आता निवडणुकीची उत्सुकता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह याबाबत 6 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात पुन्हा होणार सुनावणी. केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यासाठी सरकारने 22 जुलैपासून बोलावले संसदेचे अधिवेशन. रविवारी दिल्लीत सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन. उजनी धरणात दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह पुन्हा कमी झाला. धरणातील पाणी पातळी -27% इतकी. सध्या दौंडमधून येत आहे अवघे 8500 क्युसेक वेगाने पाणी. बिहार केडरचे IAS अधिकारी संजीव हंस यांच्याशी निगडीत ठिकाणांवर ईडीने मारले छापे. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरातील विविध विठ्ठल मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात पार हाची तान देगा देवा हा भक्तिगीतांचा कार्यक्रम. सोलापुरातील विविध शाळांमध्ये अवतरले विठ्ठल आणि रुक्मिणी, सर्वत्र हरिनामाचा गजर. राज्यातील प्रत्येक महापालिकेला 1 लाख झाडे लावण्याचे देण्यात आले उद्दिष्ट. पर्यावरणाची वारी उपक्रमात मुख्यमंत्र्यांची घोषणा.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
चंद्रभागा तीर आणि वाळवंट विठू नामाच्या गजरात दंग, जिकडे तिकडे वारकरी. मोहरम निमित्त आज भारतीय शेअर बाजार राहणार बंद. राज्यात MSRDCच्या माध्यमातून 6000 किलोमीटर रस्ते बांधण्यासाठी 28,500 कोटी रुपयांचे कर्ज देण्यास विविध बँकांची तयारी. प्रकाश आंबेडकर 25 जुलैपासून मुंबईतील चैत्यभूमीपासून सुरू करणार आरक्षण बचाव जनयात्रा. देशात दररोज जवान शहीद होत आहेत, अमित शहा यांचा गृहमंत्रीपदाचा राजीनामा घ्या, संजय राऊत यांची नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
बारामतीत पालखी महामार्गावर कारचा टायर फुटल्यानं भीषण अपघात, काँग्रेस नेत्याचा 22 वर्षाचा मुलगा दगावला. नांदेडमध्ये एका गावातील पुरात अडकलेल्या विद्यार्थ्यांना मानवी साखळीच्या मदतीने गावकऱ्यांनी केले रेस्क्यू. जीवघेण्या हल्ल्यात वाचवल्यानंतर अवघ्या 48 तासात डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार घोषित. शरद पवारांनी मराठा समाजाला सर्वात जास्त फसवलं, त्यांच्यापुढं शकुनी मामा फेल, भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची टीका. टीम इंडियामधील युवा खेळाडू आगामी काळात जागतिक क्रिकेटवर राज्य करणार, रिकी पॉन्टिंगने केला दावा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.